मला एक प्रश्न विचारायचा आहे की गणपती बाप्पाचे तोंड हत्तीवाणी का आहे तर आपल्या सारखे का नाही?
हा, छान प्रश्न केलास तू. हे बघ, काय झालं होतं, गणपती बाप्पा आहे ना पार्वतीचा मुलगा. तर पार्वतीने काय सांगितलं होतं का, बाळा तू ना कोणाला घरात येऊ देऊ नको, मी स्नानासाठी चाललेली आहे. मग तेवढंच गणपतीने लक्षात ठेवलं आणि तेवढ्यात काय झालं, गणपतीचे वडील आले, शंकर, आणि त्यांनी सांगितलं, ते चालले होते आतमध्ये, तर गणपतींनी सांगितलं आतमध्ये जायचं नाही. मग शंकर म्हणाले, तू कोण मला बोलणारा, मी माझ्या घरात चाललोय. तरी पण गणपतींनी जाऊ दिलं नाही. मला माहिती नाही तुम्ही कोण आहात, पण तुम्ही आतमध्ये जायचं नाही, असं कोण म्हणालं? गणपती बाप्पा. मग महादेवाला खूप राग आला. मग महादेवाने काय केलं, गणपतीसोबत युद्ध केलं, खेळलं आणि गणपतीचं मुंडकं उडवलं. उडवल्याच्या नंतर पार्वती आतमधून आली आणि म्हणते, तुम्ही काय केलं, आपल्या स्वतःच्या मुलाचं डोकं उडवलात. आणि खूप रडायला लागली, खूप आक्रोश करायला लागली. तेव्हा समजलं महादेवाला की हा आपला मुलगा आहे. त्यांना माहितीच नव्हतं त्यांचा मुलगा आहे, कारण पार्वतीने मळाचा मुलगा बनवला होता गणपती. मग महादेवाला खूप पश्चाताप झाला. मग महादेवाने सांगितलं का जा आणि पटकन शोधून आणा एखादं शिर. शिवगणांना सांगितलं. मग शिवगण गेले, पण त्यांना कुठलंही शिर सापडलं नाही. एक हत्तीचं शिर सापडलं, म्हणून ते हत्तीचं शिर घेऊन आले आणि ते गणपती बाप्पाला लावलं.